तर लसणाची लागवड सुरू आहे इथं मामींची. तर आता लसणाची वाफ आहे, दिवाळी झाल्यानंतर लसणाची वाफ असते. तर या दिवसात लक्ष लसणाची लागवड केल्यानंतर छान असं लसूण येतो. तर मामी इथं लावतात लसूण. तर चला तर मैत्रिणींनो, आणि इथं पहा ऊस तोडीवाले कामगार बसलेले आहेत. तर आमच्या जवळच तिथं शेतामध्ये ते कामगार बसलेले आहेत. तर काही बायका इथं पाणी भरत होत्या आणि काही लोक गेलेले आहेत ऊस तोडीला. तर त्यांच्या झोपड्या अशा पद्धतीने असतात. तर भरपूर असं पटांगण शेत त्यांना बसण्यासाठी लागत असतं. आणि इथं मामा मामी लावत आहेत शेजारचे लसूण. तर चालता चालता त्यांचाही थोडासा व्हिडिओ मी घेतलाय. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही शेतकऱ्यांची सर्व कामाची लगबग सुरू असते. तर प्रत्येक शेतामध्ये तुम्हाला ही लगबग पाहायला भेटेल.
नमस्कार मंडळी, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे.
मामा मला टाटा करतात.
तर मैत्रिणींनो, आज चाललेले आहे शेतामध्ये. तर मकाचं खळं सुरू आहे. तर म्हटलं चला चक्कर मारावी. आणि तिथे ना मामी लसूण लावत होत्या, तर मग तुम्हाला दाखवले. तर लसणाचे आता वाफ आहे ना, तर आता लसणाची लागवड सुरू झालेली आहे आमच्या इकडं.
खेडेगावामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये आपल्याला अशा पद्धतीने एक गावरान गाय आणि काही ठिकाणी म्हैसही पाळतात. तर आता ही गाय आणि म्हैस बसलेले आहेत मस्त अशा रवंत करीत.
तर यावर्षी ना मकाच्या खळ्याला जरा उशीरच झालाय बरं का. पाऊस सारखा सारखा पाऊस येत होता आणि आत्ताशी पाऊस उघडलाय. तर कणसं पण वाळलेत आणि आता मामा ते करतात मकाचं खळं. म्हटलं चला चक्कर मारावी.
तर संकेतच्या मोठ्या अंगणामध्ये ना इथं बारदाना टाकून आणि आमची मका इथं वाळत आहे. तर दोन ट्रे टेलर वाळायला घातलेत आणि अजून दोन एक टेलर भरतेन. तर अशा पद्धतीने खळं चालू आहे. तर चला आता आपण पण जाऊया शेतात. तर मैत्रिणींनो, आपल्या विहिरीवर बसवलेला आहे सोलर पॅनल. तर सूर्याच्या उष्णतेवर आता विहिरीवरच्या मोटरी चालू शकतात. तर इथं सोलर पॅनल तुम्हाला दिसतंय आणि शेतात टाकलेले आहे कांद्याचं रोप. तर ते पण छान असं उगवलंय. आणि तिकडं पहा मकाचं खळं सुरू आहे. तर भरपूर असं लेबर आहे. आणि आता पुढच्या ढिगलावर चाललंय मशीन, एक ढिगल झालंय वाटतं. आणि अशा पद्धतीने पहा इथं मकाचे ताट अंथरून आणि त्याच्यावर मकाचे कणसं वाळायला घातले होते, तेव्हा ती मका व्यवस्थित अशी वाळली. आणि आता पुढच्या ढिगलावर चाललेलं आहे आता मकाचं खळं करायला. तर भरपूर असं लेबर लागतं मकाच्या खळ्याला.
तर शेतकरी ना सावडीने एकमेकाला मदत करत असतात. तर समजा आपल्या शेतामध्ये शेतकरी खळं करण्यासाठी आले तर आपणही त्यांच्या शेतामध्ये जायचं. तर अशा पद्धतीने शेतकरी एकमेकाला खळं करण्यासाठी मदत करत असतात. तर मामांनी त्यांनीही त्याच पद्धतीने हे खळं करून घेतलेलं आहे. तर त्यांच्याही मदतीला आता त्यांची मित्रमंडळी आलेली आहे आणि हे पुन्हा त्यांच्या शेतामध्ये जाणार आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांची सावड चालत असते. तर इथं पण सावड करूनच यांनी खळं केलेलं आहे शे शेतातलं. तर अशा पद्धतीने आता ही मकाची हार्वेस्ट हार्वेस्टिंग झालेली आहे. आपल्या पावसा पाण्याची शेतकऱ्यांची असे खळेदळे करताना खूप परवड होत असते, पण तरीही शेतकरी हार मानत नाही. आणि आता आपली मका आहे ना चाललेली आहे वाळायला. तर मीही थोडीशी मकाचे कणसं त्यांना भरू लागले होते, पण व्हिडिओ घेण्यासाठी कोणीच नव्हतं, सगळे कामात गुंतलेले होते, त्याच्यामुळं मीच पुन्हा थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि पहा अशा मोठ्या मोठ्या मशिनरी निघाल्यामुळे ना अजिबात खराब पण येत नाही, तर सर्व धान्य आपलं व्यवस्थित असं पडत असतं, खडे किंवा त्यामध्ये काडी कचरा काही येत नाही. तर छान अशी आता मोठ्या मोठ्या मशिनरी आल्यामुळे ना हार्वेस्टिंग पण चांगली होते धान्याची. तर पहा अशा पद्धतीने पिवळी धमक अशी मका आपली झालेली आहे तयार. तर आता इथं संकेतच्या अंगणामध्ये मका वाळायला टाकली आणि मामा पसरवून देतात मका. तर ही मका व्यवस्थित अशी वाळवून आणि मग आपल्याला याची विक्री करायची आहे. तर अशा पद्धतीने ही मकाचं खळं चालत असतं.
चाललं तळ घेऊन. ह्या इकडे तळ टाचरून अजून थोडं एवढ्या जागेत घालावं असं. हा.
कलर भारी आहे मका. हम्म, कलर लय भारी आलाय. चला तर मैत्रिणींनो, आता मकाचं खळं पण झालंय तयार. तर आता मामा इथं आहे ना मका उन्हात वाळू घातली इथं.
तर मैत्रिणींनो, आपला शेतकरी राजा खूप कष्टाळू, खूप प्रामाणिक असतो.
आणि चला आता
तर त्याच्या प्रत्येक कष्टाला दाद द्या.
मुलांना लागतंयच असं खायला आल्यावर थोडंसं चटपटीत. तर शाळेत तर भाजीपोळी नेतच असतात मुलं आणि पूर्ण असा डबा फिनिश करून आणतात, पण थोडंसं चटपटीत म्हणून आता थोडंसं मॅगी करते त्यांना. तर मॅगी मसाला नाही, मॅगी मसाला घेऊन यावा लागेल.
हम्म. करू का बंद?
हां, तर आता शेतातून आले आणि पोरं पण आले शाळेतून. तर आज ज्योती शा श्याम जरा बाहेर गेलेले आहेत. तर म्हटलं चला आता ना मुलांना थोडंसं नाश्ता म्हणून आहे ना थोडीशी मॅगी करून देते, कारण आम्ही ना जास्त फास्ट फूड मुलांना देत नाही, पण कधी कधी मुलांनाही खावं वाटतं. तर थोडीशी मॅगी आम्ही घरामध्ये ठेवत असतो. तर ज्योती असल्यावर आहे ना करत असते, पण मी म्हटलं आता मॅगी करून देते सोपी एकदम. मॅगी मसाला नाही, तर ऋषांक गेलाय मॅगी मसाला आणायला दुकानातून. तर मैत्रिणींनो, आपल्या शेतातील आता मकाचं खळं पण झालेलं आहे तयार. तर खूप असे कष्ट लागले बरं का मकाच्या खळेला. तर पाऊस खूप होता त्यामुळे आहे ना भरपूर दिवस गेलं खळं. आणि आता आपल्या शेतामध्ये आहे ना आपण करणार आहोत कांद्याची लागवड. तर मैत्रिणींनो, दहा पाच पाचशे दोन दहाचे दोन आले का?
पाच पाच हा.
काय पाहिजे तुम्हाला सूप?
हा जादा.
हा, ऋषांगला आहे ना सूप खूप आवडतं मॅगीमधलं, मॅगी मसाल्याचं आहे ना.
हम्म.
आणि मॅगी मसाला आहे ना भेंडीवर टाकला ना, भाजीवर पण, बटाट्याच्या भाजीवर, भेंडीवर, तो पण आहे ना टिफिनला न्यायला मुलांना खूप आवडत असतो. तर मॅगी मसाल्याची आहे ना चवच वेगळी असते, छान लागतो मॅगी मसाला. करते हा पिलू मी. हां, तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय. आम्ही आता खाणार आहोत मॅगी आणि आई येऊपर्यंत करणार आहोत होमवर्क, <laughs> आहे का नाही?
हा.
तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आणि आमच्या दादानी केलेला आहे टी व्ही चालू, आहे का नाही? <laughs>